नमस्कार. आता आरोहीचे मित्रमैत्रिणी घरी येणार असतात आणि त्यांच्यासाठी काहीतरी छान छान जेवायला बनवायचं असतं. तेव्हा आरोही म्हणते, मी आत्ताच बाबाला फोन करून सांगते, माझे फ्रेंड्स घरी येणार आहेत, त्यांच्यासाठी छान छान पदार्थ तू तयार करण्यासाठी घरी ये. तेव्हा तारा म्हणते, अगं आरोही, बाबाला कशाला त्रास देतेस, तुझी आई आहे ना, आई करेल ना सगळा स्वयंपाक. विचार तुझ्या आईला, करेल ना ती, का तुझ्या आईला स्वयंपाक बनवताच येत नाही? तेव्हा रमा काहीच बोलत नाही. ताराला रमाला त्रास द्यायचा असतो. तेव्हा आरोही म्हणते, आई करशील का गं तू स्वयंपाक? तेव्हा रमा हो म्हणते, हो बनवेन मी. अक्षय हा आरोहीला फोन करतो आणि म्हणतो, अगं आरोही, तुझ्या मित्रमैत्रिणींना जे काही आवडतं ते तू मला सांग, मी सर्व पदार्थ इथून बनवून पाठवतो घरी, मला आता घरी यायला जमणार नाही. तेव्हा लगेच आरोही म्हणते, बाबा त्याची काही गरज नाही आहे, अरे तू नको पदार्थ पाठवूस, कारण आई सगळं बनवते. तेव्हा अक्षय म्हणतो, काय रमा बनवते सगळं? तेव्हा आरोही म्हणते हो. आणि अक्षय लगेच फोन ठेवतो आणि रमाला मेसेज करतो, तू आता आरोहीला दाखवून दे की तू एक बेस्ट कुक आहेस. आता मेसेज वाचून रमाला खूपच भ-, भारी वाटतं आणि अक्षय फोनसुद्धा करतो आणि म्हणतो, रमा तुला जमेल ना, तू करशील ना सगळं, तू बेस्ट कुक आहेस हे मला माहीत आहे, पण आरोहीला पण दाखवून दे की तू एक बेस्ट कुक आहेस. तेव्हा रमा म्हणते, ठीक आहे, आता मी नक्की स्वयंपाक करणार, माझ्या मुलीचं मन जिंकण्यासाठी आणि माझ्या मुलीसाठी मी काही करेन, स्वयंपाक काय असा मी स्वयंपाक बनवेल. आता असं म्हणून रमा ही किचनमध्ये जाते. अक्षयलासुद्धा बरं वाटतं की रमा आपल्या मुलीसाठी काहीतरी करते. आता रमा ही आनंदाने स्वयंपाक बनवत असते आणि आरोही तिला सारखे सारखे प्रश्न विचारत असते, आई हे कसं, आई ते कसं. रमा ही आनंदाने तिची उत्तरं देत असते. इकडे इरावती मालविका आणि ताराला सांगते, रमा जे काही पदार्थ बनवते ते सगळे खराब झाले पाहिजेत, ते आरोहीला आणि आरोहीच्या मित्रांना अजिबात आवडले नाही पाहिजेत, ते सगळे पदार्थ आपण बिघडवून टाकायचे आहेत. तेव्हा तारा म्हणते, म्हणजे नेमकं काय करायचं आपण? तेव्हा इरावती म्हणते, कोणत्या पदार्थात जास्त मसाला टाकायचा, कोणत्या पदार्थात साखरच टाकायची जास्त, तर कोणत्या पदार्थात मीठच टाकायचं, सगळे पदार्थ बिघडवून टाकायचे आहेत. तेव्हा मालविका म्हणते, ठीक आहे. आता रमा ही छानपैकी सगळे पदार्थ बनवते आणि बाहेर आलेली असते. मालविका त्या संधीचा फायदा घेऊन किचनमध्ये जाते आणि आता तिने बनवलेल्या त्या भाजीमध्ये एक्स्ट्राचा मसाला टाकणार असते. ती मसाला टाकणार तेवढ्यात तिथे रमा येते आणि म्हणते, मालविका काय करतेस तू हे? अगं माझा सगळा स्वयंपाक बनवून झालायस, तू काय करतेस, त्यात अजून का मसाला टाकतेस? म्हणजे तुला भाजी तिखट करायची आहे तर, म्हणजे लहान मुलांनी खाऊ नये असं तुला वाटतंय का गं, का अशी वागतेस? आणि रमा मालविकाचं थोबाड फोडते, लाज नाही वाटत तुला असं करताना? तेव्हा मालविका म्हणते, हे मी नाही करत आहे, हे मला करायला सांगितलं आहे. तेव्हा रमा म्हणते, माहीत आहे मला कोणी सांगितलं असेल. तेव्हा मालविका म्हणते, हो मला इरावतीनेच हे सगळं करायला सांगितलं आहे, इरावती आत्याने सांगितलं आणि मी हे करत आहे. तेव्हा रमा म्हणते, पण तुला अक्कल नाही का, तुला एवढंसुद्धा समजत नाही, लहान मुलांसाठी स्वयंपाक बनवला आहे त्यात जास्तीचा मसाला टाकतेस.
आता ना तू आणि इरावती आत्या दोघींनीही ही सगळी भांडी घासायची आणि सगळा किचनमधला पसारा आवरायचा. तेव्हा आता मालविका हादरते. तेवढ्यात इरावती तिथे येते आणि म्हणते, हो मी हे काहीही करणार नाही. तेव्हा रमा म्हणते, नका करू, मी सगळं सांगते अक्षयला. तेव्हा इरावती आणि मालविका आता रमाला घाबरून घरातली सगळी कामं करत असतात. रमाने इरावती आणि मालविकाला आता घरच्या मोलकरणीच बनवून ठेवलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.